आपण बघत आहात Vidarbh Nandan News network. पोलिसांच्या जिद्दीला सलाम. गडचिरोलीतील अतिदुर्गम भागामध्ये गावकऱ्यांना ये जा करण्यासाठी नाल्यातून पाण्यावाटे पुलिया नसल्याने प्रवास करावा लागत असे. या समस्येची जाणीव घेत झिंगानूर हद्दीतील मौजा लिंगापूर टोला हा मार्ग वाहतुकीसाठी बंद होत असल्याने उप पोलीस स्टेशन झिंगानूर व एस आर पी एफच्या संयुक्त विद्यमाने गडचिरोली पोलिसांनी श्रमदानातून नागरिकांच्या सुविधेसाठी पुलाची उभारणी केली. या गावाला नेहमी वैद्यकीय सेवा व विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण अडचणीत येत होते. या समस्येला अनुसरून गडचिरोली विभागातील उप पोलीस स्टेशन झिंगानूर या पोलीस स्टेशनमधील कार्यरत पोलीस दलाने जिद्दीच्या बळावर स्वतः स्वमेहनत घेत पायली आणून गावकऱ्यांच्या सहयोगातून त्या नाल्याला पुलिया उभारलेला आहे. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे पोलीस दलाने स्वतः त्या ठिकाणावर पूल उभारलेले आहे आणि त्या माध्यमातून गावकऱ्यांना एक सोयीस्कर मार्ग निर्माण करून दिलेला आहे. शासन कुठंतरी कार्य करायला कुठंतरी त्याला अडचणी येत असतात, त्यावेळी पोलीस खातं स्वतः अशा अतिदुर्गम भागामध्ये ज्या ठिकाणावर एक प्रकारचा भयावह वातावरण आहे, त्या क्षेत्रावर एक प्रकारचा नक्षली वातावरण आहे, मात्र पोलीस खातं कशा प्रकारे ग्रामीण जनतेच्या सेवेकरिता स्वतः तिथं उ- चिखलात उतरून पूल उभारत आहे, ही एक प्रकारे पोलीस खात्याकरिता गौरवान्वित करणारी बाब आहे. बातमी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशा घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.